साडेतीन महिन्याची बुंद्याची साईज स्वतः पहा तुम्ही, हाईट पण पहा. 2.5 फुटापर्यंत साहेब पान रुंद या. हां,
2.5 फूट.
2.5 फुटापर्यंत पानाची साईज आहे. साडेतीन महिन्याच्या मानानं जी हाईट, जर माझा असा अंदाज आहे 11-12 फुट हाईटच वाटते मला. 11 फूट हाईटच आहे. कुठं पण हाईट गेली, तुम्ही स्वतः पहा. हा बुंदा कुठे आहे खाली आणि हाईट कुठे आहे आणि प्रत्येक साईज तेवढी आहे. जबरदस्त रिझल्ट. सर, हे पानाची साईज किती मोठी बघा, पान किती रुंद आहे.
2-2.5 फूट आहे.
येस.
उचलत नाही बा फोन.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्या वेस्टीज या कंपनीचा रिझल्ट तुम्ही स्वतः पहा.
हो सर.
साडेतीन महिन्याची ही बाग आहे. आपण प्रत्येक बुंद्या बुंद्याची शूटिंग बघणार आहोत. ही बाग किती फूट असेल साहेब हे अंदाजे? हॅलो,
7, 8, 7, 9 फूट.
नाही, लय झाली उंच.
9, 9, 9, 9 फुटापर्यंत.
आपल्याला माप घ्यावं लागेल. तुम्ही स्वतः पहा. तुम्ही तिथे उभा राहा सर, तुमच्या हातवरती करा जरा, जावा वरती मधोमध.
हां,
हां, या ठिकाणी बघा,
हे 7 फूट झालं माझं.
7 फूट आणि त्याच्या पुढं बी 4 फूट आहे, म्हणजे 10 फूट आहे.
10 ते 11 फूट.
10 ते 11 फुटाची बाग आहे ही.
हा पेंद्या घ्या.
या ठिकाणी बघा, साडेतीन महिन्याची बाग आहे ही. तुम्ही स्वतः हाईट पहा. या ठिकाणी प्रत्येक बुंद्या बुंद्याची शूटिंग मी तुम्हाला घेऊन दाखवत आहे.
पूर्ण वरपर्यंत अंतर आहे.
अंतरी बघा, दोन पानामधलं अंतर तुम्ही स्वतः पहा. आज तारीख किती साहेब?
5, 5,
5/9,
5 10, 5 10 2024.
5/10/2024चे शूटिंग घेतोय आपण. प्रत्येक बुंद्या बुंद्या शूटिंग पहा आणि प्लॉटची हाईट पण पहा. या ठिकाणी 10 फुटाच्या आसपास हा प्लॉट गेलेला आहे. प्रत्येक प्लॉटनं प्लॉट बघा, प्रत्येक बुंदे बुंदे शूटिंग आपण घेत आहे. जबरदस्त रिझल्ट आपले Vestige Agri 82, Agri Moss, Nanotech, Agri Humic आपण सर्वच ह्या प्लॉटला दिलेले. तुम्ही स्वतः पहा. मी या ठिकाणी हाईट, क्वालिटी, सर्वात महत्त्वाची पानाची साईज बघा.
हे पान किती रुंद आहे, ही क्वालिटी जबरदस्त रिझल्ट आहे. पानाची साईज बघा तुम्ही, पूर्णपणे पानाची साईज पहा. ते पानाची साईज पहा, क्वालिटी ह्याला म्हणतात क्वालिटी पान. येस, प्रत्येक पान ना पान पहा या ठिकाणी. प्रत्येक पानाची शूटिंग मी घेतोय. पहा पान किती रुंद आहे, बुंदा पण पहा तुम्ही. 3.5 महिन्याची बाग आहे. पहा बाग, बागाची क्वालिटी. येस, जबरदस्त रिझल्ट. प्रत्येक.